नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण 19 मार्च 2024 रोजी MPSC आयोगाचं आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे लघुलेखक संवर्गाकरता लघुलेखन टंकलेखन चाचणीसाठी उमेदवारांना सर्वसाधारण सूचनाबाबतचं हे प्रसिद्धीपत्रक MPSC आयोगाकडनं 19 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आयोगाकडनं घेण्यात येणाऱ्या लघुलेखन टंकलेखन चाचणीच्या अनुषंगाने उमेदवारासाठी ठळक सूचना आयोगाच्या संकेतस्थळावर, म्हणजे संकेतस्थळावरील कॅन्डिडेट इन्फॉर्मेशन इन्स्ट्रक्शन्स, त्यानंतर जनरल इन्स्ट्रक्शन येथे important instruction to candidate to steno test या सदराखाली प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर सदर सूचनेच्या उमेदवारांनी अवलोकन करावे अशा प्रकारचं हे जे प्रसिद्धीपत्रक आहे ते MPSC आयोगाकडनं उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तरी ज्या उमेदवारांनी MPSC आयोगाचा लघुलेखन संवर्गाकरता घेण्यात येणाऱ्या लघुटंकलेखन टंकलेखन चाचणीच्या पदासाठी अर्ज केला होता आणि जे पात्र झालेले आहे तर त्यांच्यासाठी आलेल्या ह्या ठळक सूचना आहेत. त्या ठळक सूचना कुठल्या आहेत तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येत आहे. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि हे होतं MPSC आयोगाचं 19 मार्च 2024 रोजीचं अपडेट. धन्यवाद.